नव्या मुंबईमधल्या शिवसेनेच्या अनेक कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. सर्वप्रथम करावे गावामध्ये गंगाळे आमचे जे कार्यकर्ते आहेत, भाजपला कंटाळून आलेले, त्यांच्यावर अन्याय झाला होता. त्या ठिकाणच्या चारही उमेदवारापैकी एका उमेदवाराच्या कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. ग्रामस्थ मंडळी प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होती. त्यानंतर पवार आमचे 24 मध्ये आहेत, पवारांच्या 23 मधल्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर घोडेकर साहेब आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. याशिवाय नामदेव भगत उभे आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी आता पाहिलं की माने जे आहेत, अश्विनी माने उभे आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. या ठिकाणी आमचे पवार, काशीनाथ पवार साहेब नगरसेवक आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. यानंतर आमच्या शिंदेताईंच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. तर आज जवळजवळ 8-10 ठिकाणी कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये, लोकांमध्ये प्रचंड वातावरण उत्साहाचं आहे. काय झालं की या इलेक्शनमध्ये पहिल्यांदा असं झालं की भाजपची जी मंडळी होती, ओरिजिनल मंडळी, ज्यांनी अनेक वर्ष भाजपसाठी काम केलं, अनेक वर्ष भाजपसाठी दिली, RSS ची जी मंडळी होती, त्या मंडळींनी पक्षाचं काम विधानसभेमध्ये प्रामाणिकपणे केलं होतं आणि त्यावेळी जे उमेदवार पडले त्यांनी या सगळ्या लोकांचा काटा काढण्याचं काम केल्यामुळं या भागातला जो ओरिजिनल भाजपचा वर्ग आहे, जो RSSचा वर्ग आहे, तो संपूर्णपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी, धनुष्यबाणाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्यामुळे ते पेटून उठलेले आहेत आणि साहजिक आहे. त्यावेळी महापालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर होईल याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. ऑलरेडी आमच्याकडे 54 नगरसेवक आहेत, 55-56 तुम्हाला काहीतरी मेजॉरिटीला 56 लागतात. एका घराणेशाहीचं जे जोखड या नव्या मुंबईवर आहे आणि जो भ्रष्टाचार प्रचंड आहे, तो भ्रष्टाचार दूर करण्यासाठी यावेळी शिवसेना आणि भाजपची सगळी मंडळी एकत्रित झालेली, त्यामुळं यांचा पराभव होणार आहे, घराणेशाहीचा पराभव होणार आहे, भ्रष्टाचाराचा पराभव होणार आहे. त्यामुळं तुम्ही पाहतात लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 10 दिवसामध्ये हे वातावरण आणखी तापत जाईल, आणखी वातावरण शिवसेनेला पॉझिटिव्ह होईल आणि शिवसेनेचा महापौर, शिवसेनेची सत्ता ही महापालिकेवर येईल.